मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेट लागू करणं आता सरकारसाठी डोकेदुखी ठरलं आहे. कारण मराठा समाजापाठोपाठ बंजारा समाजही हैदराबाद गॅझेट लागू करण्यासाठी आक्रमक झाला आहे. मराठा आंदोलकाच्या मागणीनंतर राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. मात्र याच निर्णयामुळे सरकारपुढे नवा पेच उभा राहिला आहे. मराठा समाजानंतर आता बंजारा समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाला आहे. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा ST प्रवर्गात तातडीने समावेश करा, अन्यथा रस्त्यावरची लढाई लढू, असा थेट इशाराच बंजारा समाजाने सरकारला दिला आहे. यावेळी सकल बंजारा समाज तिवसा तालुक्याच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तिवसा तहसीलदार मयूर कडसे यांच्यामार्फत निवेदन पाठवले आहे. निवेदन देतेवेळी सकल बंजारा समाज, शेकडो महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
सकल बंजारा समाज तिवसा तालुका व गोर सेना अमरावती जिल्हातर्फे आज आम्ही तिवसा तहसील येथे माननीय तहसीलदार साहेब यांना आमची ST आरक्षणमध्ये, ST प्रवर्गामध्ये आम्हाला आरक्षण देण्यात यावं याकरिता आम्ही इथं निवेदन देण्याकरिता आलेलो होतो. संपूर्ण भारतामध्ये बंजारा समाजाचा एक पेहरावा, एक बोलीभाषा आणि सेम परंपरा आहे. परंतु प्रत्येक राज्यामध्ये आम्हाला ज्याप्रमाणे तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये आम्ही ST प्रवर्गामध्ये मोडतो, कर्नाटकामध्ये आम्ही SC प्रवर्गामध्ये मोडतो, परंतु आमचं जर एक पेहरावा, एक बोलीभाषा आणि सेम जर आमची परंपरा आहे, तर आमचं एक म्हणणं आहे की ज्याप्रमाणे मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार OBCमध्ये जर आरक्षण देण्यात येत आहे, तर आम्हाला, कारण वास्तविकता जर पाहिली तर मराठवाड्यामध्ये ज्या वेळेस आपल्या महाराष्ट्राची विभागणी झाली तेव्हा अर्ध्या बंजारा समाजाला ST आरक्षणमध्ये मोडण्यात आलं आणि महाराष्ट्रामध्ये विमुक्त जाती या प्रवर्गामध्ये देण्यात आलेला आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही OBC समाजाला हैदराबाद गॅझेट लागू केलेला आहे, त्याचप्रमाणे बंजारा समाजाला सुद्धा हैदराबाद गॅझेटच्या अनुषंगाने आम्हाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण देण्यात यावं, हीच एवढी आमची मागणी आहे.